नमस्कार मंडळी, स्क्रीनवरचा हा फोटो जो तुम्हाला आता दिसतोय हा फोटो बघून अनेकांची जळली असेल, करपली असेल. हा फोटो अनेकांना सहन झाला नसेल. हा फोटो आहे मित्रांनो दिल्लीचा. भाजपने सगळ्या आपल्या मुख्यमंत्र्यांची बैठक दिल्लीला बोलावली होती. म्हणजे भाजपची ज्या ज्या राज्यात सत्ता आहे तिकडच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना भाजपने दिल्लीला बैठकीला बोलवलं होतं. तसं महाराष्ट्रात भाजपची सत्ता नक्की आहे, पण भाजपचा मुख्यमंत्री मात्र नाहीये. भाजपचा उपमुख्यमंत्री आहे आणि ते उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत. पण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना देखील दिल्लीला बोलवण्यात आलं आणि या बैठकीत त्यांना सहभागी करून घेण्यात आलं. फडणवीस हे मुख्यमंत्री नाहीयेत, तरीही मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत फडणवीस यांना स्थान देण्यात आलं. इतकंच नाही तर मित्रांनो, सगळे प्रोटोकॉल धुडकावून हा जो फोटो निघाला या फोटोमध्ये फडणवीस यांना पहिल्या रांगेत स्थान देण्यात आलं. तुम्ही जर फोटो बारकाईने बघाल तर मित्रांनो, डाव्या बाजूला योगी आदित्यनाथ आहेत, त्याच्या बाजूला हेमंत बिस्वा आहेत आणि त्याच्या बाजूला देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नसतानाही त्यांना या फोटो स्थान देण्यात आलं आणि तेही मानाचं स्थान देण्यात आलं. हा अचानक चमत्कार काय घडला आणि आजही देवेंद्र हे दिल्लीमध्ये आपली पत राखून आहेत किंवा दिल्ली मधल्या नेत्यांमध्ये देवेंद्र आजही तितकेच लोकप्रिय आहेत जे पाच वर्षांपूर्वी होते. आणि म्हणून म्हटलं मित्रांनो की हा फोटो ज्यांनी बघितला त्या त्या देवेंद्र विरोधकांची निश्चितच जळली असेल किंवा करपली तर नक्कीच असेल. मंडळी, आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेबरोबर युती करा असा आग्रह धरला होता. अमित शाह या युतीला तयार नव्हते, पण फडणवीस यांचा आग्रह होता आणि त्यामुळे अखेर अमित शाह तयार झाले. पण त्या शिवसेनेने देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसला. देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांना आपला मित्र मानत होते आणि त्याप्रमाणे ते वागत होते, सगळं करत होते. पण निक-, निकाल लागला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा फोनही उचलला नाही.
असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी अगोदरच, जे निवडणुकीच्या अगोदरच शरद पवार यांच्याशी संधान साधलं होतं आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांचा विश्वासघात केला. त्यावेळेस विरोधकांना वाटलं होतं की आता देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्रातल्या राजकारणात स्थान उरणार नाही, कारण एकतर प- पक्ष नेतृत्वाच्या विरोधात जाऊन त्यांनी ही युती घडवून आणली होती आणि त्याच त्यांच्या मित्राने त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला होता आणि त्यामुळे भाजपला अडीच वर्ष विरोधी पक्षात राहावं लागलं. पण मित्रांनो, तेव्हाही अक्षरशः भाजपचं केंद्रीय नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहिलं आणि हे नेतृत्व खंबीरपणे उभं होतं त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन मविआ सरकारची लक्तरं वेशीवर टांगली. मविआ सरकारचा भ्रष्टाचार बाहेर काढला, मविआ सरकारची देशविघातक कृत्य बाहेर काढली आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात मविआ सरकारच्या विरोधात वातावरण तयार केलं. हे केवळ आणि केवळ फडणवीस यांना जमलं ते म्हणजे केंद्र केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्यावर विश्वास टाकला त्यामुळे. त्यानंतर याच देवेंद्रांनी शरद पवार यांच्यासारख्या चाणाक्ष नेत्याला अक्षरशः धूळ चारली आणि आपलं सरकार आणलं. ज्या उद्धव ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसला त्यांचा पक्षच फोडला आणि त्यांचा पक्ष नो मोअर झाला. उद्धव ठाकरे जे कधी काळी शिवसेना म्हणून मिरवत होते ते उबाठा सेने इतके सीमित झाले. जो विश्वास केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांच्यावर टाकला होता तो विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी सार्थकी ठरवला. राज्यात शिवसेना आणि भाजप किंवा भाजप आणि शिवसेना यांचं सरकार आलं. त्यावेळेस प्रत्येकाला असं वाटत होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील, पण केंद्रीय नेतृत्वाने मात्र काहीतरी वेगळंच विचार केला होता, योजलं होतं आणि त्यांनी सांगितलं की नाही, नेतृत्व हे शिंदेकडे जाईल, म्हणजे शिंदे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे काहीसे नाराज होते, दुःखी झाले होते, कारण संधी होती. भाजपचे सगळ्यात जास्त म्हणजे एकशे पाच आमदार होते, शिवसेना सोबत होती आणि सरकार तर युतीच येणार होतं. पण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे काही मुख्यमंत्री होऊ शकले नाही. त्यावेळेस देवेंद्र यांनी ठरवलं की मी सरकारमध्ये जाणार नाही, मी सरकारच्या बाहेर राहून लक्ष ठेवतो. पण केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं की नाही, तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे.
अगदी एका सर्वसामान्य आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांसारखं देवेंद्र फडणवीस यांनी तो आदेश आपल्या डोक्यावर घेतला आणि ते सरकारमध्ये सामील झाले. मुख्यमंत्री बनण्याची क्षमता असलेले किंवा मुख्यमंत्री म्हणून आपली क्षमता पाच वर्ष सिद्ध करून दाखवणारे देवेंद्र फडणवीस एका क्षणात एका क्षणात उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले. आणि तो जो विश्वास त्यांनी दाखवला केंद्रीय नेतृत्वावर, कुठेतरी केंद्रीय नेतृत्वाला हे कळत होतं की देवेंद्र फडणवीस हे पक्षनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि ते त्यामुळेच उपमुख्यमंत्री पद स्वीकारायला तयार झाले. आणि त्या पदावर असून मग त्यांनी जे काही गेम केले, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि अजित पवारांना आणलं, हे सगळं केंद्रीय नेतृत्व बघत होतं. काही देवेंद्र विरोधकांना वाटत होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचं पानिपत झालेलं आहे. निश्चितच केवळ नऊ जागा आल्या होत्या आणि अनेक ठिकाणी भाजपचे उमेदवार हरले होते. असं म्हणतात की मोदी किंवा भाजपला लोकसभा निवडणुकीत स्वबळावर बहुमत मिळालं नाही, त्याला कारण एक महाराष्ट्र देखील आहे. जसं उत्तर प्रदेश आहे तसं महाराष्ट्र देखील आहे. कारण महाराष्ट्राकडून जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही आणि त्यामुळे फडणवीस विरोधक हे देव पाण्यात ठेवून बसले होते की आता केंद्रीय नेतृत्व फडणवीस यांना लाथाडेल, त्यांना दिल्लीत घेऊन जातील किंवा इतर सोय लावेल, पण महाराष्ट्रात फडणवीस यांना ठेवणार नाही. पण केंद्रीय नेतृत्वाने पुन्हा फडणवीस यांच्यावर विश्वास दाखवला, त्यांना महाराष्ट्रातच ठेवलं. इतकंच नाही तर त्यांच्याकडे आगामी विधानसभे सभा निवडणुकीची जबाबदारी दिली. हे सगळं करत असताना मित्रांनो, ज्या वेळेस ही मुख्यमंत्र्यांची, भाजपच्या मुख्यमंत्र्यांची बैठक दिल्लीत आयोजित करण्यात आली होती, त्यावेळेस सगळ्या देशभरातील ज्या ज्या राज्यामध्ये भाजपचे जी सत्ता आहे तिकडचे मुख्यमंत्री आले आणि त्याबरोबर फडणवीस यांनाही बोलावण्यात आलं. फडणवीस हे काही मुख्यमंत्री नाहीत, पण तरीही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला हे माहीत होतं की जरी नियमानुसार फडणवीस हे मुख्यमंत्री नसले तरीही मुख्यमंत्री पदी नसणं हा फडणवीस यांचा त्याग होता.
आणि तो त्याग त्यांनी पक्ष नेतृत्वासाठी, पक्षाच्या हितासाठी केला होता आणि त्यामुळे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या मनात मुख्यमंत्री आजही फडणवीसच आहे, कारण तेच महाराष्ट्राचं राजकारण अगदी जवळून बघतायत, खेळतायत आणि ही गोष्ट त्यांच्या विरोधकांना जास्ते आहे की एवढं होऊनही फडणवीसांवर केंद्रीय नेतृत्व हा एवढा विश्वास का दाखवते. आणि मित्रांनो, त्या दृष्टीने जर तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण बघ बघायला जाल तर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातले जे जे ज्येष्ठ नेते जे विरोधात बसलेले आहेत ते लक्ष कोणाला करतायत? अर्थातच फडणवीस यांना करतायत. पण त्यामुळे फडणवीस यांना काहीही फरक पडत नाहीये, कारण केंद्रीय नेतृत्व हे फडणवीस यांच्या बाजूनेच उभं आहे. असो मित्रांनो, पण एक गोष्ट या फोटोने सिद्ध केली आणि ती अशी की फडणवीस हेच महाराष्ट्रातलं भाजपचं भवितव्य आहे आणि तेच भवितव्य राहणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.